शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, अखेर कापसाला पुन्हा एकदा तेजी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. मात्र थोडक्यात शेतकऱ्यांकडे कापूस अजून शिल्लक असल्याची बातमी. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ ताजे वेगवेगळ्या बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. सुरुवात करतोय मित्रांनो. सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी मात्र साडेसात हजार रुपयापर्यंत खाजगी बाजारात आता कापूस जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड तालुका धारूर या ठिकाणी सुद्धा खाजगी बाजारात सात हजार पाचशे पंचवीस रुपयापर्यंत दर जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. अमरावती या ठिकाणी चौऱ्याण्णव क्विंटल आवक होऊन सात हजार पाचशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. सावनेर या ठिकाणी बत्तीसशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला या ठिकाणी सात हजार एकशे साठ रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती तीनशे एक क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बा तेवीसशे एकोणनव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटंजी एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नासपर्यंत जास्तीत जास्त भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त इथे मात्र भाव वाढताना आहे, सात हजार आठशे पन्नास रुपये हा जास्तीत जास्त दर पोहोचला. <clears throat> Katol या ठिकाणी एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे साठचा दर मिळताना दिसत आहे. भिवापूर पाचशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे सत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वर्धा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त इथे साडेसात हजारापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलो पंधराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार सहाशे पंधराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पाथर्डी नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मित्रांनो, वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये सध्या वेगवेगळे दर मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सात हजार आठशे रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत <clears throat> जास्तीत जास्त सात हजार सातशे ऐंशी रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.